आज बघा एकदम मस्त असं फोडणीचं ताक तर असं मस्त झालेलं आहे, नक्की खायला बी छान लागतं. चला बघूया आपण व्हिडिओ कसं बनवलंय. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे फोडणीचं ताक. तर त्यासाठी बघा मी ताक असं मस्त हलवून घेतलंय. हे पहा मस्त असं हलवून घेतलंय ताक. त्याला साईडला ठेवूया. हे तुम्हाला मस्त असं झालेलं आहे ताक, जास्त पातळ नाही केलेलं मी, बघू शकता. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा बघा साधं मीठ, अर्धा चमचा शेंगदाणे मीठ, त्याच्यात बघा एका चमचा साखर टाकूया. वर टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि हे मिक्स करूया. आता फोडणी पायसाठी बघा फोडणी फॅन ठेवला या, त्याच्यात ओतूया तेल, थोडंसं ओतूया. आपलं चांगलं गरम झालंय, गॅस एकदम खाली कमी आहे बघा. टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता गॅस बंद करूया आपण. लसूण कसा कापून घेतलाय, बारीक अशी कापलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडंसं हिंग बघा. मस्त बसली आपली फोडणी. त्यावरती वतून घेऊया. थोडी आणि कोथिंबीर टाकायची आणि पुदिना. थोडं घेऊन मिक्स करूया आपण, एकदा हलवून घेऊया. आणि मस्त बसले बघा फोडणी. नक्की करून बघा तुम्ही बी, उन्हाळ्यात हे छान असतं खाय पियाला बी. तर बघा मस्त झाले असं, करू तुम्ही बी. इडू कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. बाय.